नमस्कार, मी पंकज उमासरे, मनसे महाड शहर अध्यक्ष. म- मंत्री भरत गोगावले यांनी जे काय राजसाहेबांना आम्हाला उपमा दिलेली आहे ती मी तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड म्हणजे मंत्री भरत गोगावले. त्याचं कारण असं की ह्या महाराष्ट्रात जर गद्दारीची ठिणगी पडली असेल ती तर ही रायगडमधून, कारण का त्यांना पालकमंत्रीपद पाहिजे होतं. त्यांचे तीन आमदार ह्या रायगडमध्ये आहेत, पण अद्याप साडेतीन वर्ष झाले त्यांना हे पालकमंत्रीपद भेटलं नाही. आणि त्यासाठी ज्या ज्याच्यासाठी ह्यांनी चाटुगिरी करून त्या गुवाहाटीपर्यंत गेले तरी सुद्धा त्यांना भेटलेलं आहे. त्यांना एकदम दुय्यम स्थानाचं मंत्रीपद दिलेलं आहे, ते कुठलं तरी फलोत्पादन वगैरे आहे ते. त्यामुळे अद्याप ते पा पालकमंत्रीसाठी चाटुगिरी करतायत, त्या अद्यापही त्यांना दिलेलं नाही. आणि राहिला रायगडचा प्रश्न तर आमचे राजसाहेब योग्यच बोलले, तिथं नमो केंद्र ते टुरिझम काही गरज नाही. आणि भरत गोगावले म्हणजे ह्या राज्याभिषेकच्या जो काय मलिदा येतो कार्यक्रमाचा तो चाटणारा म्हणजे मंत्री भरत गोगावले. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या माझ्या महाराष्ट्रातील तमाम पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही तीनशे पन्नासावा राज्याभिषेक असेल किंवा त्याच्या पुढच्या असतील किंवा त्याच्या अगोदरच्या असतील, तुम्ही I T R टाका आणि त्यांची बिलं बघा होणाऱ्या कार्यक्रमाची. अहो पन्नास पन्नास लाखाची, वीस वीस बावीस बावीस लाखाची फ्लेक्सची बिलं आहेत, पाण्याची बिलं आहेत, नंतर अगदी हळदी कुंकवापासून ते पत्रावळ्यांपासून ह्यांनी बिलं लाटलेली आहेत. फक्त आणि फक्त त्या कार्यक्रमातून त्यांचे वाढदिवस साजरा करण्यासाठी मलिदा आणि चाटुगिरी करण्याचं काम हे आयुष्यभर ह्यांनी केलेलं आहे. दुसरं ह्यापुढे सुद्धा तेच करत राहतील. आणि यापुढे आमच्या राजसाहेबांवरती जर अशी टीका टिप्पणी आपण केलात तर जशाच तसे तुम्हाला उत्तर हा महाराष्ट्र सैनिक म्हणून पंकज उमासरे तुम्हाला देण्यात येईल.